आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि मिरजेत घाट रस्त्यावर गोसावी गल्ली इथं डोक्यावरून जीपचा चाक गेल्यामुळे अडीच वर्षाच्या बालकाचा जागीच मृत्यू झालाय संतप्त नातेवाईकांनी बलेरो जीपच्या काचा वेदांत विकास गोसावी मयत झालेल्या बालकांचं नाव आहे मयत वेदांत हा शनिवारी गोसावी गल्ली इथं रस्त्याकडेला असलेल्या चारचाकी गाडीतून उतरून आईसोबत थांबला होता यावेळी मिरजेकडून कृष्णा घाटकडे बलेरो गाडी वेगाने जात होती यावेळी सदर गाडीने वेदांत याला जोरदार धडक दिली गाडी बालकाच्या डोक्यावरून गेल्यामुळे डोक्याचा चेंदामेंदा झाला होता त्यामुळे वेदांत जागेवरच मयत झाला सुधीर भालेराव यांनी धाव घेत पंचनामा करत गाडी ताब्यात घेतली तसेच मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरज ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय वेदांत याच्या अपघाती निधनाने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे